नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. हिंगोली लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाकडून पराभूत झाल्यानंतर बाबूराव कदम कोहळीकर यांनी आता हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात मोर्चेबांधणी सुरू केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकारने महिलांच्या सन्मानाकरिता महत्त्वपूर्ण अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे. या योजनेचा लाभ लाडक्या बहिणीला झालेला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंबे भेट अभियानाअंतर्गत लाभार्थींच्या घरी जाऊन कुटुंबाशी संवाद साधण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे कार्यकर्ते यांना दिले आहे. त्याच अनुषंगाने नांदेडच्या हिमायतनगर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूराव कदम कोहळीकर यांनी केले होते. या कार्यक्रमाला महायुतीतील सर्वच घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, G K news, Himayatnagar, Nanded.
Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू करून एक बहिणींचा आणि महिलांचा सन्मान केला. त्याच धर्तीवर आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांनी सुद्धा कालपासून दोन दिवस आमच्या हदगाव आणि हिमायतनगर विधानसभेमध्ये स्वतः हजर आहेत आणि आम्ही सुद्धा लाडक्या बहिणींचा एक सन्मान सोहळा म्हणून कार्यक्रम प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघानिहाय आयोजित करत आहोत. आता आजचा हा दुसरा कार्यक्रम होय. आणखी आम्हाला तामसा असो, हदगाव असो, निवघा असो, प्रत्येक ठिकाणी असे कार्यक्रम आयोजित करणार आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांनी जसं लाडक्या बहिणीचा सन्मान केला त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा सन्मान सोहळा घेऊन आम्ही लाडक्या बहिणीचा सन्मान करणार आहोत.
विधानसभेची तयारी सुरू केली समजा, विधानसभेची तयारी सुरू केली.
विधानसभेची तर विधानसभेची पहिलेपासूनच तयारी सुरू केली होती, परंतु अचानक ते तुमच्या टीव्हीवरच्या जाहिरातीसारखी मला लोकसभा अचानक मिळाली आणि जाहिरात संपून परत विधानसभेची तयारी सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.